प्रधानमंत्री vikasit bharat rojgar योजना P M V B R Y ही भारत सरकारने तरुणांना रोजगार देण्यासाठी आणि कंपन्यांना नवीन भरतीसाठी प्रोत्साहित करण्यासाठी सुरू केलेली एक नवीन योजना आहे. ही योजना एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून लागू झाली आहे.
पात्रता (Eligibility).
कर्मचाऱ्यांसाठी: तुम्ही तुमची पहिली नोकरी करत असाल. तुमचे मासिक वेतन एक लाख रुपये किंवा त्यापेक्षा कमी असेल. तुम्ही E P F O Employees Provident Fund ऑर्गनायझेशनमध्ये पहिल्यांदाच नोंदणी केलेली असावी. तुम्ही एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते जुलै एकतीस, दोन हजार सत्तावीस या कालावधीत नोकरीत रुजू झालेले असावे. तुम्ही किमान सहा महिने एकाच आस्थापनेत काम करणे आवश्यक आहे. नोकरी देणाऱ्या कंपन्यांसाठी नियोक्ता: कंपनी E P F ओमध्ये नोंदणीकृत असावी. लहान कंपन्यांना पन्नास पेक्षा कमी कर्मचारी किमान दोन नवीन नोकऱ्या निर्माण कराव्या लागतील. मोठ्या कंपन्यांना पन्नास किंवा अधिक कर्मचारी किमान पाच नवीन नोकऱ्या निर्माण कराव्या लागतील. योजनेची माहिती, स्कीम डिटेल्स. उद्देश: या योजनेचा मुख्य उद्देश पुढील दोन वर्षांत ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार सत्तावीस सुमारे तीन पूर्णांक पाच दशांश कोटी नवीन रोजगार निर्माण करणे आहे. तरुणांसाठी लाभ: पहिल्यांदा नोकरी करणाऱ्या तरुणांना सरकारकडून पंधरा हजार रुपये पर्यंत प्रोत्साहन रक्कम दिली जाईल. ही रक्कम दोन टप्प्यात दिली जाईल. एक, पहिली रक्कम नोकरीच्या सहा महिन्यांनंतर. दोन, दुसरी रक्कम बारा महिन्यांनंतर आणि आर्थिक साक्षरता कार्यक्रम पूर्ण झाल्यावर. कंपन्यांसाठी लाभ: नवीन कर्मचारी नियुक्त करणाऱ्या कंपन्यांना प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी तीन हजार रुपये पर्यंत मासिक प्रोत्साहन रक्कम दिली जाईल. एकूण खर्च: या योजनेसाठी एक लाख रुपये कोटींचे बजेट निश्चित करण्यात आले आहे. नोकरीचे क्षेत्र: ही योजना खाजगी क्षेत्रावर, विशेषतः उत्पादन क्षेत्रावर मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर लक्ष केंद्रित करते. ही योजना रोजगार वाढवण्यासाठी, आर्थिक साक्षरता वाढवण्यासाठी आणि तरुणांना नोकरीमध्ये अधिक सुरक्षितता देण्यासाठी मदत करेल.